मनातल्या आनंदाचा ठाव, अनुभवाच्या उत्तरांना वाव, अनंत प्रेमाचं एकच गाव, आजी आजोबा त्याचं नाव, आजी आजोबा त्याचं नाव. माझे नाव आर्या उमेश बांदल, इयत्ता चौथी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आळंदे. मित्रांनो, तुम्हाला तर माझा विषय कळलाच असेल, आम्हाला आजी आजोबा हवे. तर आजी आजोबांचे प्रेम त्याला बासुंदीची गोडी, त्यांच्या प्रेमासाठी आम्ही मुलं वेडी असं मला वाटतं. आणि आजीला काय वाटतं आमच्या, सांगू तुम्हाला, दुधापेक्षा साय गोड, नातवंडाच्या प्रेमाला जगात नाही तोड, जगात नाही तोड. आजी आजोबा का हवे असतात? आपल्यावर संस्कार करायला, संध्याकाळी श्लोक शिकवायला, झोपताना गोष्ट सांगायला, माया करायला, आम्हा मुलांवर प्रेम करायला, आमचे लाड पुरवायला. बाबा कामावर जातात, आई सुद्धा नोकरीला जाते. अशा वेळी आजी आजोबांचा कितीतरी आधार वाटायला हवा ना. अहो, आम्ही मुलं शाळेतून घरी येतो तेव्हा आमच्या स्वागताला आई नसते, असतं ते भलं मोठं खुलं. मनात खूप प्रश्न असतात, खूप काय सांगायचं असतं, पण ऐकणारं कोणीच नसतं. उशिरा दमून भागून आलेले आई बाबा आमचं काहीही ऐकण्याच्या मनस्थितीतच नसतं. बेटा रविवारी बोलू हो असं म्हणून आमचीच बोळवण करतात. मला नेहमी प्रश्न पडतो, पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती तेव्हा घरात राहणारी माणसंच होती ना, की त्यांना भावभावना नव्हत्या? अहो, भावभावना होत्या म्हणून तर ती सारी गुण्या गोविंदाने एकत्र राहत होती, घरातल्या वृद्धांना मान देत होती, त्यांच्याच सल्ल्याने वागत होती. दूरदेशी गेला बाबा, गेली कामावर आई, निज दाटली डोळ्यांत, तरी घरी कोणी नाही, तरी घरी कोणी नाही. या लहानग्याने आपला असा चिमणासा जीव कसा बसा रमवला, चार भिंतीत दाखवून दिवसभर दमवला. आता पुरे झाले, झोप सोन्या असं म्हणायला कोणीतरी हवं ना हो घरात. घराच्या खिडकीतून सारं जग पाहायचं, दाही दिशा शोधायच्या, फार धावावे जावे वाटते, पण बोट धरायला मूठच नाही. खरंच आम्हाला ती सुरकुतलेल्या हातांची मूठ हवी आहे आमचं बोट धरायला. आजच्या या त्रिकोणी चौकोनी कुटुंबात कंपन्यांकडून मिळणाऱ्या मोठ्या पॅकेजसाठी बाबा परदेशात कामाला, तर आई दिवसभर कामासाठी बाहेर. लहानग्याचा दिवसभर थकलेला जीव, डोळ्यां झोप दाटली तरी त्यांची वाट पाहण्यातच जातो. मला खरंच तुम्ही सांगा, अशा वेळी आजी आजोबांची मायेची उभी लाख मोलाची नाही का हो? आ, लहानपणी पाळणाघरात आणि आता क्लासमध्ये. घरात एकटं बसायचं म्हणून लावा टी व्ही, पण टी व्हीवरती असलीच घरं, जे माझ्या घरात तेच टी व्हीतल्या घरात पाहायचं. छे, कंटाळा येतो. मनात कुठेतरी वादळ निर्माण होत असतं, राग उफाळून येत असतो. आणखी वर्गात आम्ही दंगा करतोच, तिथे शिस्त मोडली म्हणून शिक्षा. मग तुम्हीच सांगा आम्ही कसं वागायचं ते.
आजी आजोबा लाड करून बिघडवतील तुला असं विधान जेव्हा आई करते ना तेव्हा खूप राग येतो. लाड करून कुणी बिघडतं का? अहो, आजी आजोबा माया करतील त्यामुळे किती शांत शांत वाटेल, समाधान वाटेल, आमच्यावर छान छान संस्कार होतील. ओरडा खाल्ल्यावर रडताना जवळ घेऊन पदराने अश्रू पुसते माझी आजी आणि मी हसावी म्हणून चॉकलेट आणतात माझे आजोबा. जेथे आजी आजोबांची माया त्या घरी प्रेमाची छाया. आजी आजोबा म्हणजे वटवृक्ष, त्यांच्या छत्रछायेत निवांतपणे राहायचं असतं. आम्हाला छान छान गोष्टी सांगणारे, त्यातून सुसंस्कार करणारे आजी आजोबा हवेतच आम्हाला. आम्हा लहानग्यांच्या भावना फक्त आजी आजोबाच जाणू शकतात. त्यांच्यापाशी अनुभवाचं केवढं तरी घाटोडं असतं. त्या घाटोड्यात पैशाची श्रीमंती नसेल पण मौलिक विचारांची कितीतरी रत्न भरलेली असतात. त्या रत्नांनी श्रीमंत व्हायचंय आम्हाला. आजीने लाडाने खाऊसाठी दिलेला तिच्या बटव्यातून एक रुपया, आजारी असल्यावर याच बटव्यातून केलेला घरगुती औषधोपचार, आजोबांनी बोट धरून तर कधी खांद्यावर बसून फिरवलेला आठवडी बाजार तर कधी जत्रा, सारं काही आमच्याच आनंदासाठी. हा आनंद प्रेम शब्दात सांगताच नाही येत नाही. आम्ही या प्रेमाला भुकेलेलो आहोत. आम्हाला आजी आजोबा हवेतच. तुम्ही त्यांना भरपूर पैसे पाठवून वृद्धाश्रमावर त्यांची जबाबदारी टाकून त्यांच्या सर्व गरजा भागू शकता, पण प्रेमाची मायेची गरज कशी भागवणार आहे का याला तुमच्याकडे उत्तर? नाही ना? मग का नाही मिळत आहेत आम्हाला आजी आजोबांचे प्रेम? धन्यवाद.